Wadgaon शहरी मतदारसंघामध्ये आपण आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब पठारे यांच्या प्रचारार्थ महिलांची रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांचं काय मत आहे.
आज मी कीर्ती राजगुरू, प्रभाग नंबर सहा येरवडा, आणि आत्ता मी वडगाव शेरी मतदारसंघात आहे. आणि आज महिलांची जी रॅली बापूसाहेबांच्या वतीने आम्ही काढली होती, त्यामध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि यावरूनच कळतंय की बापूसाहेबांना शंभर टक्के मतदान करून महिला तुतारी फुंकणारा माणूस याला मतदान करून तेवीस तारखेला ते दाखवून देणार आणि गुलाल बापूसाहेबांचाच उधळणार, हे शंभर टक्के खरे.
वडगाव शेरी मतदारसंघामध्ये एकूणच वातावरण उत्साह दिसून येतोय, बापूसाहेब पठारे यांना प्रतिसाद मिळतोय, तुमचं काय मत आहे?
आप्पांविषयी बोलायचं झालं तर आप्पा हे असं व्यक्तिमत्व आहे की ते तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीविषयी त्यांना भरपूर प्रेम आहे. कोणाच्याही सुखादुखात आप्पा वेळोवेळी हजर राहतात. ते रात्री बघणार नाही, दिवस बघणार नाही, प्रत्येक वेळेस आप्पा सगळ्यांना सहकार्य करण्यासाठी तयार असतात. अख्ख्या मतदारसंघात विचारलं तर आप्पा कुठल्याही प्रकारची मदत कुठल्याही व्यक्तीला, श्रीमंत बघणार नाही, गरीब बघणार नाही, असं फक्त श्रीमंतांच्यासाठी धावून जाणारं व्यक्तिमत्व नाही आहे. सर्वसामान्य, मग आमची भावकी असो, आमची गावकी असो, मतदारसंघात राहणारा प्रत्येक, तळागाळात राहणारा, गरीब वस्तीत राहणारा, पॅलेसमध्ये राहणारा, बिल्डिंगमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्तीविषयी आप्पांना तितकंच प्रेम आहे आणि समप्रमाणात आप्पा सगळ्यांना महत्त्व देतात. कुठल्याही वेळेस कुठल्याही व्यक्तीसाठी आप्पा तयार असतात, त्यांच्या मदतीसाठी धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आप्पाच विजयी होणार आणि आप्पांचाच भरघोस मतांनी विजय होणार.
आज महिलांसाठी बाईक रॅली काढली होती, याच्यामध्ये महिलांचा उत्साह कसा होता?
महिला सकाळी सगळं काम धाम सोडून आप्पांसाठी उन्हाचा तहानाचा कशाचा विचार न करता आप्पांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांनी त्याचा सगळ्यांनी आनंद लुटला आणि अतिशय अतिशय उत्कृष्ट प्रकारची आमची रॅली झालेली आहे आणि आम्ही कधीही सहभागी न होणाऱ्या महिला सुद्धा आजच्या ह्या रॅलीमध्ये सहभागी झालोय, त्यामुळे आम्ही खूप आनंद मिळवला आहे. आप शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिलं त्यामुळे आम्ही आज ह्या प्रकारच्या रॅलीमध्ये सहभागी होऊ शकतोय, त्याबद्दल आम्हाला त्यांचं खूप अभिनंदन करावं वाटतं आणि खूप त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. सगळ्या महिलांना सगळ्याच प्रकारचं प्रत्येक कुटुंबामधनं त्यांना हक्क मिळालेला आहे, त्यामुळे सर्व महिला पवार साहेबांच्याच मागे आहेत आणि तुतारीच वाजणार, शंभर टक्के तुतारीच वाजणार.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
नक्कीच आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत आणि काँग्रेस पक्ष हा त्यांच्याबरोबर आहे. काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते सर्व इथं ज्या तुम्ही बघता इथे सगळेजण आहेत आणि त्या आम्ही बापूसाहेबांच्या पाठीशी उभं राहणार आहे. आम्ही सगळ्या बहिणी त्यांच्या मागे आहोत.
बापूसाहेब पठारे अ, जनतेची कामं करतात, जनतेच्या अ, संकट काळात मदत करतात, सुखदुःखात सहभागी होतात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच मला असं वाटतं की बापूसाहेबांकडे कधीही जा, रात्री अपरात्री कुठल्याही महिलेनी जाऊ, कुठल्याही माणसानी जाऊ, सामान्य सर्वसामान्य माणसाकडे त्यांनी, मला असं वाटतं मागच्या वेळेस ज्यावेळेस ते पहिल्यांदा आमदार झाले होते त्यावेळेस त्यांनी आमदार आपल्या दारी ही एक त्यांनी प्रोग्राम राबवला होता. हे कुठलेच आमदार करत नाही, हे यांनी केलं होतं. आणि माझी एक विनंती असणार आहे की आपण हे पुन्हा एकदा राबवावं, कारण कुठलाच आमदार सकाळी सकाळी येऊन दार वाजवत नाही की तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या काय अडीअडचणी आहेत. आपले आप्पा फारच म्हणजे एकदम डाऊन टू अर्थ पर्सन आहे आणि ते महिलांसाठी आज जे आपण बघत आहोत की महागाई आहे, बेरोजगारी आहे, महिलांचे जे प्रश्न आहे की सिलेंडर महाग झाला आहे, इतर गोष्टी आहेत, त्याच्यासाठी ते आमच्याबरोबर उभं राहणार आहे हे मला ठाम मत आहे.
हो बघा, भाजपने मागच्या वेळेला देखील पंधरा लाख देणार असं म्हणून सत्तेमध्ये आले. पंधरा लाखाचे त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये पंधराशे केलेले आहेत आणि मला असं वाटतं निवडणूक झाली तर पंधरा रुपये देखील मिळणार नाहीत. त्याच्यामुळं असं म्हणतात ना, मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, अशी परिस्थिती ही काहीशी भाजपची आहे. केवळ महिलांचं मतदान मिळवण्यासाठी यांनी ही लाडकी बहीण योजना आणली, परंतु आपण जर पाहिलं तर महिला सुरक्षित नाही आहेत. आता आपण पाहिलं असेल कोलकातामध्ये डॉक्टर महिलेवरती अत्याचार झाला, म्हणजे जी महिला चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी असते त्या महिलेवरती अत्याचार झालेला आहे. आपल्याला बोपदेव घाटाची घटना माहिती आहे, आपल्याला कोलकाताची घटना, मणिपूरच्या घटना माहिती आहे. त्याच्यामुळे भाजपच्या काळामध्ये महिला असुरक्षित आहेत. आणि मला असं वाटतं मा मागच्या वेळेस देखील आप्पा तेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा आमच्या महिलांचे एक महिला अध्यक्ष म्हणून काम करत असताना मला असं वाटतं महिलांचे कार्यक्रम तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने राबवत होते. आणि आता देखील आपण पहा अनेक उमेदवार आहेत, परंतु महिलांची बाईक रॅली व्हावी असं फक्त ज्याला वाटलं ते फक्त बापूसाहेब पठारे आहेत असं मला वाटतं.
आज महाविका महाविकास आघाडीमध्ये आम्ही काम करत आहोत, पण आज सकाळी सगळ्या महिला आवरून एकदम टापटीप ह्या रॅलीमध्ये सहभाग झाला. ज्या पक्षाच्या मागे मध्ये स्त्री शक्तीचा पाठिंबा असतो तो उमेदवार निवडूनच येतो, कारण स्त्री शक्ती म्हणजेच एक देवीचं रूप मानलं जातं आणि आज आप्पांच्या पाठीमागे सगळे आम्ही महिला उभा आहेत, म्हणजे आप्पांचा विजय आजच झाला आणि आम्ही तेवीस तारखेला गुलाल उधळणार शंभर टक्के.
आपला माणूस हक्काचा माणूस अशी आप्पांची ओळख आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि अडचणीला बघा, सुखात सर्व लोक जातात पण दुःखात येणारे माणसं खूप कमी असतात, पण आप्पा सर्वांच्या दुःखात सर्वात पुढे असतात. त्यांच्याकडे कुठलाच माणूस गेला त्यांच्या दारामध्ये तर कधीच खाली हात परत येत नाही. आम्ही सर्व आज लाडक्या बहिणी, लाडक्या मुली त्यांच्या पाठीशी आहोत आणि नक्कीच विजयाची तुतारी आम्ही फुंकणार आहोत आणि पवार साहेबांना देखील आम्ही पाठिंबा देणार आहोत. या ठिकाणी अशी आशा व्यक्त करते.
वडगाव शेरी मतदारसंघामध्ये एकूणच महिलांचा मोठा प्रतिसाद बापूसाहेब पठारे यांना मिळताना दिसतोय. महिला शक्ती त्यांच्या सोबत आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे असा महिलांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.